नमस्कार शेतकरी मित्रांनो, झी अपडेटमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी यादीत नाव पहा. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून एकूण छप्पन्न लाख पंचेचाळीस हजार जणांची नावे कर्जमाफीसाठी आलेली आहेत. तर या खात्याची तपासणी जशी जशी पूर्ण होईल तशी पुढील यादी जाहीर केली जाईल. तर मित्रांनो, अशी माहिती राज्य सरकारने दिलेली आहे. दुसऱ्या यादीत दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. रेशन घेण्यासाठी नवीन नियम लागू, राज्य शासनाचा मोठा निर्णय. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. याआधी पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तेव्हा असे सांगण्यात आले होते की एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ही कर्जमाफी पूर्ण होईल. जी घोषणा आम्ही तुमच्या पहिल्या अधिवेशनात केली होती. शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्ज दोन लाखापर्यंत आहे, त्यांना आम्ही कर्जमुक्त करू. याची पहिली यादी आम्ही सोमवारी जाहीर करण्यात आलेली आहे. ही यादी सुरुवातीला मर्यादित स्वरूपात असेल. दुसरी यादी अठ्ठावीस फेब्रुवारीला होईल. मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होईल. येत्या तीन महिन्याचा कालावधी आम्ही म्हटलेला आहे, पण येत्या एप्रिल शेवटपर्यंत ही योजना आम्ही पूर्ण करू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंत रुपयांचे थकबाकीदार आहे ते कर्ज माफ करण्यात येईल. या योजनेचा महात्मा ज्योतिबा फुले शेत
शेतकरी कर्जमाफी योजना असं नाव देण्यात आलेलं आहे, असं ते विधानसभेत म्हटले होते. कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पोहोचावी पोहोचली जाईल. कर्ज जूनमध्ये थकीत होईल, त्यातसुद्धा पुनर्गठन करण्यात येईल, असंही ते म्हटलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.